बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धाराशिव जिल्ह्याचे खासदार अजितदादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित राहिलेले आहेत. या व्यासपीठावर उपस्थित असलेले पैकी सगळ्याची नावं घेत बसलं चतुर्भास टुळेपासून लांबपर्यंत यादी. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अजितदादाचा वाढदिवस साजरा करत असताना लहानपणापासून या मतदारसंघामध्ये काम करत असताना नरसिंहांनापासून कल्पनाताई असतील, दयानंद गायकवाड असेल, शिवा असेल, पण माझं दुःख असं वाटतं या मतदारसंघाचा आमदार या कार्यक्रमाला उपस्थित राहायला पाहिजे होतं. म्हणजे ओमराजे मला वाटतं आपुलकी ज्याला म्हणते अंतकरणापासून ती माणसं न बोलवता दरवाजात उभा आहे. या अजितदादासाठी, या अजित दिसायला अजित म्हणतात, पण अजितने किती खासदार केले, किती आमदार केले. दयानंद गायकवाड, नरसिंह दादा मला म्हणायचं 100% दयानंद गायकवाडला तिकीट द्यायचं आहे, ओके. आंबेजोगाईहून बाळासाहेब येणार होते, अजित काही केलं तरी दयानंद गायकवाडला तिकीट मिळालं पाहिजे. नरसिंह दादाला आम्ही सांगायचो, दादा आता काही जरी झालं तर दयानंदला आमदार करायचा. नरसिंह दादा म्हणला 100% आम्ही त्याच्या खाली उभा. नरसिंह दादाला जाहीर करताना नाव सांगितलं नरहरीताईचं, दयानंद बसला खाली. अरे म्हणलं किती संघर्ष करत असताना राजकारणामध्ये अजितदादा गप बसला. नशिबानं लोकसभा मतदारसंघ आपला राखीव होता. आम्ही ताईला म्हणलं या मतदारसंघामध्ये तुम्ही आता लोकसभा लढवा, ताई म्हणायच्या नगर. बाळासाहेबाला सांगितलं रवी सरने सगळ्यांनी मिळून कल्पना ताईला उभा करा, निवडून आणण्याची जिम्मेदारी सगळ्याची राहील. ताई म्हणायच्या मला नगर. ताईला निश्चितपणानं शिवसेना प्रमुख यांनी तिकीट दिलं आणि या मतदारसंघामध्ये ताईच्या नंतर आमदार कोण? दयानंद गायकवाड. लोकांची त्यावेळेस इच्छा होती, अजित कितीतरी आमदार या मतदारसंघामध्ये केले, ताईला केलं, दयानंदला केलं, ओमराजेला केलं. कवर वाट बघायची अजितनं, एकदा गुलाल लावून. अजितदादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सगळ्याच्या वतीनं, भूम परंडा वाशी मतदारसंघाच्या वतीनं आणि तुमच्या सगळ्याच्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जरी ओमराजे आले नसले, अंधारात येऊन का उपयोग आहे? अरे माणसात आलं तर गोड दिसतं, म्हणतात तरी ही मसला माझ्याजवळ झोपला होता किंवा बसला होता, आता तुला भेटून गेल्यावर आम्ही काय म्हणायचं? तुमच्या मतदारसंघातला कार्यक्रम अजित, आमच्या मतदारसंघातला शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या निमित्तानं जर रवी गायकवाड येणार असेल तर आमचं बंधनकारक आहे. आपला खासदार उमारेगाव परंड्याला यायला लागला, आपण हजर राहणं हे आपलं कर्तव्य आहे. तुला माहित नसेल माझ्याकडे सप्ताह चालू आहे. सर येऊन गेले, त्या लोकाला सांगितलं की आज मी येणार नाही, आणि तू आजच सांगू नको सकाळी येऊन गेले. ज्याचं प्रेम आहे ती सगळी कामं सोडून आज कार्यक्रमाला उपस्थित राहिला असतं. ह्याच्यापेक्षा कुठला आनंद उत्सव मोठा आहे? अजून कसला मोठा आहे? त्यामुळं आले आणि गेले हे सांगायचं नाही, जे असेल ते असेल ना समोरासमोर. कारण आमदार आम्ही केलाय, तोच होता की रेल्वे पटडीशी सरच्या खासदार केला का नव्हता? उद्धव साहेबाला रात्री 12 वाजता रवी सरची सभा संपली. अजित म्हणायचा काय बी करत आता हिथं तिकीट दिलं तर आमदार होते बघ. रात्री 12 वाजता रेल्वे पटडीचं फकाट होतं, तिथं गाड्या आडव्या लावल्या, सर तिकडच होते. कसल्या परिस्थितीत तिकीट द्यावं लागतंय. माझ्या शिवसैनिकाची मी एका गोची केली, नाहीतर पप्प्याला तिकीट होतं सर का? पप्पू खोसरेला तिकीट होतं त्यावेळेस. मग सर मी म्हणलं पप्पा पैसे नाही तू कशाला कालाव करायचं, कारण अजित ना आम्हाला सांगितलं नाही ना तात्या ओमराजेला तिकीट द्यावं लागतं. जेवढं त्या लोकांकरता केलं अजित त्या लोकांकरता दादाने सुद्धा आज उपस्थित राहायला पाहिजे होतं. म्हणून दादाच्या वतीनं सुद्धा नजरी नाही राहिले, जरी नाही राहिले तर अजितचा वाढदिवस काय राहणार आहे का? आम्ही आहेच की. म्हणून दादाच्या वतीनं सुद्धा शिवसेनेच्या नेत्याच्या वतीनं सुद्धा हार्दिक शुभेच्छा देऊन येणाऱ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये सगळ्यांनी मिळून काम करावं अशी सगळ्यांना विनंती करून, जास्त बोललं तर अवघड वाटेल, अजितदादाचा कार्यक्रम आहे म्हणून हितच आटपतो घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.